नंदुरबार शहरातील बाळासाहेब ठाकरे जलतरण तलावात शिंदखेडा तालुक्यातील ब्राह्मणे गावातील युवक पोहण्यासाठी आले होते. तीन मार्च रोजी दुपारी मित्रांसोबत पोहत असताना या युवकांमधील अठरा वर्षीय युवक ललित पाटील याचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तीन एप्रिल रोजी शिंदखेडा तालुक्यातील ब्राह्मणे गावातील ललित सुधीर पाटील वयवर्ष अठरा, निलेश सुनील पाटील वयवर्ष सतरा, हर्षल संजय पाटील वयवर्ष सतरा, दुर्गेश प्रवीण पाटील वयवर्ष सतरा, हितेश अधिकार पाटील वयवर्ष सतरा हे युवक नंदुरबार शहरातील बाळासाहेब ठाकरे जलतरण तलाव येथे पोहण्यासाठी आले होते. पोहता पोहता ललित सुधीर पाटील वयवर्ष अठरा हा युवक आठ फूट खोल पाण्यात पोहायला गेला आणि बुडायला लागला. बराच वेळानंतर तो बाहेर आला नाही हे पाहून मित्रांनी आरडाओरडा केला. यावेळी लाईफ गार्ड त्याला बाहेर काढण्यासाठी आले. ललितला पाण्याबाहेर काढले असता तो बेशुद्ध अवस्थेत मिळून आला. त्याला तात्काळ रिक्षाच्या सहाय्याने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ललित पाटील या युवकास मृत घोषित केले. या घटनेची माहिती नातेवाईकांना देण्यात आली. जिल्हा रुग्णालयात ललित पाटील या युवकाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला. याबाबत नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नंदुरबार येथील बाळासाहेब ठाकरे तरण तलाव प्रशासनाने केलेल्या दुर्लक्षामुळे ललितचा मृत्यू झाल्याचा आक्षेप कुटुंबियांनी घेतला. यामुळे तरण तलाव प्रशासनावर गुन्हे दाखल करावे अशी मागणी कुटुंबियांसह नातेवाईकांनी केली. यामुळे सायंकाळी उशिरापर्यंत ललित याच्या मृतदेहाचे शवविच्छेदन होऊ शकले नाही. ललितच्या मृत्यूची चौकशी करावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. सुरक्षा गार्ड असताना ही घटना घडलीच कशी असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या घटनेचा पंचनामा करण्यात आला असून चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन पोलिसांनी दिले. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.